रामराम शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाविष्णू ट्रेडर्स यांच्या आडतीवर आज नेमके कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघाले ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा आहेत, तर पाहूयात नेमके काय भाव आज होते. सुरुवातीला पाहूयात नगर येथे आज कांदे काय विकले.
33, 34, 34.5, 35, 36, 36.5, 37 रुपये, 37 रुपये.
3500,
अरे हे 36, 36.5, 36.5, 37, 37.5, 38 रुपये, 38 रुपये, 20,
37.5, पाटी
25,
हे 25, 26, 28, 3000 रुपये.
3000.
अरे हे 38, 39, 4000,
माल भारी आहे.
4100,
4000, 41 42 रुपये डबल एच
डबल
डबल आहे.
आले. हे 35, 36, 36.5, 37, 37.5, 38, 38.5, 4000 रुपये, 4000 रुपये.
37, 38, 4000, 100,
अच्छा.
12 कोणी मामा.
38,
हे 38,
साडे
4000,
38.5, 39, 39, 4000,
39, 4000,
41,
4000, 4025, 4050, 41,
50,
42, 43, 4500,
41.5, 42, 43, 44, 44.5, 45, 46 रुपये, 46 रुपये डबल एच. हे 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये.
3600,
अरे हे 37 रुपये, 37 रुपये, 37.5 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 रुपये.
38, 38, आणि 39 एवढ्या गोटी जमा.
ए दादे, अरे काय साईज बीज बघ ना काय.
साईज बारीक आहे.
बरं 37, 38, 38, 39 रुपये, 39 रुपये एम हे 39 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये एच 36 रुपये, 3650 रुपये एम आर.
असं मग मला 39, मला 41 एवढं,
हे 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये बी.
3200,
हे 28, 29 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 31.5 रुपये, 32 रुपये, 32.5 रुपये, 35 रुपये,
3200, 32.5.
मला 36, 36.5, लंगडा
35.5 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 37 रुपये करे डबल एम.
भाव गया.
हे 36, 37 रुपये, 38 रुपये, 38.5 रुपये, 39 रुपये, 39 रुपये, 39 रुपये अच्छा.
38, मला 39 याच्या.
पिंपळगाव बसवंत येथे ॲव्हरेज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांद्याचे भाव 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर क्वालिटी कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा 2300 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोरडा गोल्डी 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 26,151 कांदा गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 4500 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 4300 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. कर्नाटका आंध्राचा नवीन कांदा 4-5 गाड्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव 3500 ते 4050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 100 गाड्यांची आवक होती. आज 2 रुपयांनी मार्केट दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे तेज होतं. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 4100 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट क्वालिटीचे कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. थोडा हलका माल 3500 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.